नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळा, आजचा हा संदेश खास बाळूमामांनी तुझ्यासाठी पाठवला आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत शांतपणे ऐकलास तर भाग्यवान ठरशील आणि तुझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, संकट, अडचणी आहेत त्यातून तुला नक्कीच मार्गसुद्धा मिळेल. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख, संकट, अडचणी आहेत. मी पाहत आहे, मी त्यातून मार्ग काढणार आहे. तुझ्या नशिबाचे दरवाजे नक्कीच उघडणार आहेत, त्यासाठी तू सज्ज राहा. एक ना एक दिवस तुझा नक्कीच खूप चांगला आणि आनंदाचा येणार आहे, हा माझा शब्द आहे बाळा. जीवनामध्ये दुःख आले म्हणून खचून जाऊ नकोस. मी तुझ्यासाठी मार्ग शोधत आहे. मार्ग जर नाही भेटला तर त्यासाठी मी मार्ग स्वतः तुझ्यासाठी बनवणार आहे. बाळा, तू सर्वांची किती प्रेमाने, किती मनोभावाने मदत करतोस हे मी पाहत आहे आणि तुलासुद्धा इतर किती साथ देतात, किती प्रेम करतात, किती तुझ्या कामावर पडतात हे सुद्धा मी पाहत आहे. फक्त तू निसंकोचपणे राहा. मी तुझ्या सदैव सावलीसारखा पाठीशी आहे. तुला कसल्याही प्रकारची चिंता करण्याचं कारण नाही. बाळा, तुझ्यावर वाईट वेळ आली म्हणून सर्वांनीच पाठ फिरवली आहे, परंतु धीर सोडू नकोस आणि मनामध्ये वाईट विचार आणू नकोस. तू तुझं काम प्रामाणिकपणे अशाच प्रकारे करत राहा. जे लोक तुझ्या वाईट वेळेमध्ये तुझी साथ सोडून गेले त्यांना नंतर नक्कीच पश्चाताप होणार आहे. म्हणून तू तुझं प्रामाणिकपणे काम करत राहा. बाळूमामांचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, जीवन हे खूप सुंदर आहे आणि जीवन हे सुखादुःखाचं चक्र आहे, कारण या जीवनामध्ये नेहमी सुख आणि दुःख दोन्हीही चालू असतात. पण बाळा, कितीही वाईट वेळ आली तरीही वेळ मात्र एक ना एक दिवस नक्कीच बदलणार आहे, हे मात्र निश्चित कायम तुझ्या लक्षात ठेव. आणि बाळूमामांचा आशीर्वाद, बाळूमामांचा हात तुझ्या डोक्यावर आहे हे सुद्धा तू कायम तुझ्या लक्षात ठेव. आज तुझ्या चिंतेचा शेवटचा दिवस असणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, संकट, विघ्न आहेत त्याचा आज सर्वच मी नाश करणार आहे. म्हणून बाळा, हा संदेश तू शांतपणे, डोकं शांत ठेवून, एकाग्र मनानं, एकाग्र चित्तेनं हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न कर.
बाळा, जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर माणुसकी कमवायला शिक, प्रामाणिकपणे काम करायला शिक. आपल्या सरळ हाताने कोणाचंही वाटोळं होणार नाही, कोणाचंही नुकसान होणार नाही. त्याचबरोबर आपल्या शब्दाकडून, आपल्या चुकीकडून, आपल्याकडून कोणालाही त्रास होणार नाही, कोणाच्याही मनाला इजा होणार नाही याची काळजी घे. हीच खरी मोठी बाळूमामांची सेवा आहे. आयुष्यामध्ये तू कोणाचं वाटोळं केलं नाहीस तर तुझं कधीच आणि कोणीही वाटोळं करू शकणार नाही. एवढंच काय, तर तुला कोणी धक्कासुद्धा लावू शकणार नाही, हा बाळूमामांचा शब्द आहे. बाळा, अशाच प्रकारे पुढे जा, प्रगती होत राहील. दुःख, संकट, अडचणी आले तर त्या संकटातून मार्ग काढण्याचं काम मी करेल. फक्त तू पुढे जाण्याचा प्रयत्न कर, वाईट मार्गाने जाऊ नकोस. आयुष्यामध्ये तू इतका मोठा होशील, इतका मोठा होशील की सगळे तुझ्याकडे आश्चर्यचकित नजरेने पाहतच राहतील, जे की जे तुझ्यावर जळत होते ते सुद्धा. म्हणून फक्त हातानं भलं करण्याचा प्रयत्न कर. आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी खास तुला माझा आशीर्वाद आणि सदैव माझा हात तुझ्या डोक्यावर आहे. भक्तांनो, हा बाळूमामांचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला या चॅनलवरती अशाच प्रकारे बाळूमामांचे संदेश, बाळूमामांचे अनुभव आणि सेवा पाहायला मिळतील. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.